निष्ठावंत मावळा म्हणून तर जन्माला यायचंय. आणि खरंच हे दगदगत शौर्य, हा धैर्य आपल्या अंगात यावं ही माझी प्रामाणिक इच्छा आहे, कारण हे रक्तच पुरंदरच्या मातीचं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे बाबांनो, देवाकरता, देशाकरता, धर्माकरता जितकं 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 म्हणून तुम्हाला देता येईल तेवढं श्रेय देण्याचा निश्चित प्रयत्न करा. आणि आजच्याही काळाची तीच गत आहे आणि म्हणून अवघ्यांनी एकत्र येऊन या हिंदू राष्ट्राला बळकट करण्याकरता अधिकाधिक प्रयत्न करूयात ही सगळ्यांना विनंती. म्हणून महाराजांचं आजच्याही काळातलं योगदान इतकं मोठं आहे. एकदा अवघ्यांनी द्या आवाज, सगळ्यांनी द्या आवाज. क्षत्रिय कुल प्रौढ प्रताप पुरंदर गोब्राह्मण प्रतिपालक गणपती हळपती भूपती श्रीमंत छत्रपती श्री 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 shivaji maharaj की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. हर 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 हर. शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचे आठवावे रूप,
शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचे आठवावे रूप,
शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायाचा आठवावा प्रताप, शिवरायाचा आठवावा प्रताप,
शिवरायाचा आठवावा साक्षप, शिवरायाचा आठवावा साक्षप भूमंडळ, शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचे आठवावे रूप,
शिवरायाचे आठवावे रूप, शिवरायाचे आठवावे रूप.
या महाराष्ट्राच्या मातीच्या छत्रपती शिवाजीराजांच्या, धर्मवीर संभाजीराजांच्या, आई जिजाऊच्या, शहाजी महाराजांच्या या अवघ्या सत्तेच्या बस चरणी नतमस्तक होते. आपण सुंदर सेवा करण्याचा योग दिला.